इथे दौडले वीर मराठे, वेढात सात जवान, सामानगडाचा कडा गरजतो महाराष्ट्र महान. इथे दौडले वीर मराठे, वेढात सात जवान, सरसेनापती प्रतापरावांचा होतो सदैव सन्मान. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यात नेसरी या गावाजवळ सरसेनापती प्रतापराव गुजर यांचं स्मारक आहे. नेसरी इथे समोरील धुक्यातून अस्पष्ट आपल्या प्राणांपेक्षा प्रिय असलेला भगवा दिसला. हे नेसरीमधील ठिकाण सरसेनापती प्रतापराव गुजर चौक आहे. ह्या चौकच्या डाव्या बाजून सरसेनापती प्रतापराव गुजर स्मारकाकडे जाणारा रस्ता लागतो. नेसरी येथील सरसेनापती प्रतापराव गुजर चौकचे दर्शन घेऊन आम्ही वाटेला लागलो. सरसेनापती प्रतापराव गुजर स्मारकच्या दिशेने आम्ही निघालो. कोल्हापूरपासून सरसेनापती प्रतापराव गुजर स्मारकचं अंतर जवळपास नव्वद किलोमीटर अंतर आहे आणि बेळगाव जवळून जवळपास चाळीस किलोमीटरच्या अंतरावर सरसेनापती प्रतापराव गुजर स्मारक आहे. आम्ही आता स्मारक जवळून पोहोचलो आहोत. सरसेनापती प्रतापराव गुजर स्मारक यांच्याविषयी संपूर्ण माहिती आज आपण घेणार आहोत. प्रतापराव गुजर यांच्याविषयी थोडक्यात माहिती आपण घेणार आहोत. आज आमच्या सोबत आहेत महादेव करडे मामा.
हां,
सर्वप्रथम मामा, तुमचा तुमचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
महादेव करडे मामा येथील स्मारकचे ते सेवकरी आहेत. तुमच्याबद्दल बाबा आम्हाला काहीतरी थोडक्यात माहिती द्या.
मी मुंबईचा गिरण कामगार.
हां
आमचा सातबारा काही नाही आणि ही जनसेवा करत हे जीवन जगतो.
हां
त्याच्यामुळं हे कार्य मी प्रतापराव गुजरांच्या या ठिकाणी पहिले पी डब्ल्यू डीची लोकं होती, त्यांना पन्नास हजार रुपये पगार होता. ती सगळी आता रिटायर होऊन गेली. आता ह्या ठिकाणी सेवा किंवा ह्या मावळ्यांची, ज्यांच्यामुळं आज आम्ही हिंदू म्हणून जगतोय, त्या सात वीरांच्या बलिदानामुळं आज आम्ही हिंदू म्हणून जगतोय, त्यांची सेवा करायला मी ह्या ठिकाणी आता कमीत कमी नाही म्हटलं तर एक वर्ष झालं मी स्वतः सेव हां स्वतः सेवा करतोय, हे सेवा म्हणूनच करतोय.
एक वर्ष झालं तुम्ही इथं सेवकरी म्हणून काम करताय. तुम्हाला मानधन वगैरे काय मिळतं का? करताय तुम्ही. आपण स्मारक तर बाबांसोबत फिरणारच आहोत, त्याच्या अगोदरच स्मारकविषयी संपूर्ण माहिती घेण्याच्या अगोदरच आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे दर्शन घेऊया आणि मग व्हिडिओला सुरुवात करूया.
हां, चला.
ज्या वेळेला ह्या ठिकाणी या सात वीरांचं बलिदान झालं, चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर तो दिवस होता महाशिवरात्रीचा. ज्या वेळेला सुरुवातीला जत तालुक्यामध्ये उमराणेला ज्या वेळेला ह्या सात वीरांच्या बरोबर बल्लोल खानावर जे तुंबळ युद्ध झालं, त्या ठिकाणी बल्लोल खान स्वतः हरतो, शरण येतो आणि दाती तृण धरून क्षमा मागतो की आम्हाला मारू नका, आम्हाला सोडून द्या, की आम्ही परत तुमच्या वाटेला कधी चुकून येणार नाही. मग मराठी संस्कृती कशी आहे, जो शरण आला त्याला मरण नाही. प्रतापराव गुजरांनी महाराजांची परवानगी घ्यायच्या अगोदर तह केला आणि बल्लोल खानाला सोडून दिला. बल्लोल खान निघून जातो. त्याच्यानंतर ते सात वीर विसोजी बल्लाळ, विठ्ठल शिंदे, विसोजी पिल्ले, वाकरे सिद्धे, हिलाल, कृष्णाजी भास्कर आणि सरसेनापती प्रतापराव गुजर हे सात वीर सामनगड परिसरात येऊन थांबतात. त्या ठिकाणी सामनगडावर थांबतात. त्यानंतर प्रत्यक्ष बल्लोल खान सहा महिन्यानंतर बेळगावच्या दिशेने आगेकूच करत चाल करत नेसरी खिंडीमध्ये इथं येऊन तळ धरून बसला. त्यावेळेला महाराज राजाभिषेकच्या कारावारात होते. त्यावेळेला त्यावेळेला ही बातमी महाराजांना समजली की बल्लोल खान याला तह करून त्याला प्रतापराव गुजरांनी सोडून दिला. बल्लोल शिवाजी महाराज त्यांना खूप राग येतो आणि रागाच्या भरात प्रतापराव गुजरांना खलिता पाठवतात की काय साला तुम्ही तह केला, शिपाईगिरी केली, सेनापती सारखे वागलात नाही, मी स्वतः राजा असताना तुम्ही तह का केला, त्यांनी सोडून का दिलात? मी तुम्हाला मोहिमेवर कशासाठी पाठवलेलं की बल्लोल खानाला खलास करण्यासाठी, पण तुम्ही उलट चुकी केली. पुन्हा बल्लोल खान या ठिकाणी येऊन आपल्या कारवाई तळ तळ धरून बसला आणि आपल्या कारवाया चालू केल्या. त्यावेळेला ही बातमी समजल्यावर हे सात वीर सामनगडावर होते. महाराजांनी ताबडतोब खलिता पाठवला की बल्लोल खान नेसरी खिंडीमध्ये येऊन त्या ठिकाणी आपल्या कारवाया चालू केल्या. तेव्हा त्या वेळेनुसार तुम्ही काय करा, आहे त्या उपलब्ध सैन्यानिशी बल्लोल खानावर तुटून पडा, त्याला चाल करा आणि त्याला खलास करू, नंतर आम्हाला तोंड दाखवा, नाही तर आम्हाला तोंड दाखवणे नाही. त्यावेळेला त्या रागाच्या भरात साम सामनगडातून ह्या ठिकाणी येतात आणि बल्लोल खानाच्या वीस हजार सैन्यामध्ये घुसतात. पण शेवटी ह्या सात वीरांची ताकद कमी पडते. त्याच्यानंतर ते सात वीर ह्या ठिकाणी चोवीस फेब्रुवारी सोळाशे चौऱ्याहत्तर महाशिवरात्रीच्या दिवशी ह्या ठिकाणी सात वीरांचं बलिदान होतं.
त्याच्यानंतर प्रत्यक्षात शिवाजी महाराजांनी ह्या सात वीरांची जी समाधी जुनी बांधलेली साडेतीनशे वर्षापूर्वी, ती समाधी ह्या ठिकाणी ह्या जागेवर होती. मग ह्या ठिकाणी ती जुनी समाधी काढून शिव मंदिरच्या बाजूला लोकांना ते अवशेष बघण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी ठेवलेले आहेत. आणि ही समाधी दोन हजार सात आठ ला नवीन बांधून हे संपूर्ण कंपाऊंड सगळं सगळं बांधून दोन हजार नऊ ला एकदा लोकार्पण झाले. बल्लोळ खानाच्या कमीत कमी सात आठ हजार सैन्यांची जी कत्तल केली, त्या कत्तल केली त्या सैन्यांचं रक्त त्या ओढ्यान पाठीमागच्या ओढ्यान वाहिलंय, म्हणून त्याला इतिहासामध्ये रक्ताचा ओढा असा नाव आहे. समोर टेळणी बुरुज मोठा दिसतो, त्या ठिकाणी दगडात उमटलेले घोड्यांच्या टापांचे ठसे आहेत, मावळ्यांनी बांधलेले तंबूचे निशाण त्या ठिकाणी टेळणी बुरुजावर समोर तुम्हाला बघायला मिळते. ती जुनी समाधी दाखवत होता. तर ही प्रत्यक्ष शिवाजी महाराजांनी बांधलेली जुनी समाधी साडेतीनशे वर्षापूर्वी प्रत्यक्षात ह्या सात वीरांचं ज्या वेळेला बलिदान झालं त्यावेळेला प्रत्यक्षात ही समाधी ही प्रत्येक साडेतीनशे वर्षापूर्वी सुद्धा हा दगड कोरीव काम करून ही समाधी प्रत्यक्षात शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी त्यांच्या ओरिजिनल जागेवर बांधलेली होती. त्या दगडामध्ये जे निशाण दाखवलेले आहे ते निशाण घ्या. दगडामध्ये हे निशाण दाखवलेले आहेत, त्या दगडावर आहेत ते समोर तिकडं पाठीमागं पाठीमागं तिकडं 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 ते हां जसे बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, बहिर्जी नाईक, सरसेनापती प्रतापराव गुजर, शिवाजी महाराजांचे खास उजवा हात जे मावळे आहेत त्यांना पोलिसांना जसे स्टार बिल्ले लागतात त्या पद्धतीनं महाराजांनी मावळ्यांनी दिलेल्या या पदव्या आहेत.
हम्म हम्म.
हे काय नुसतं बघण्यासाठी म्हणून म्हणून हे कोरलेलं नाही, पण महाराजांनी ह्याला काहीतरी किंमत आहे म्हणून ही महाराजांनी मावळ्यांनी खास दिलेली पदवी आहे त्या, म्हणून ते कोरून ठेवलेलं आहे.
बघण्यासाठी नाही. बाबा, इथे ह्या दगडावरती काही लिखाण पण आहे ना, मोडी लिपीतली काहीतरी?
त्या द हा ज्या वेळेला साडेतीनशे वर्षापूर्वी ज्या वेळेला ही समाधी ह्या ठिकाणी बांधली त्यावेळेला आज कित्येक काळ वीस वीस पिढ्या गेल्या, त्याच्यावर लिखाण आहे पण ते समजत नाही, कारण ती मोडी लिपी आहे आणि हे लिक्विड वगैरे टाकून हे धुवून चकाचक करून हे पाहायला पाहिजे.
हा, वीस पिढ्या गेले, समजत नाही.
शासनाचं हे हे चेक करण्या बघण्याचं उद्दिष्ट आहे, पण ते कधी करतात कधी नाही ते बघा.
हा,
धुतल्याशिवाय काय धुवून चकाचक केल्याशिवाय हे आपल्याला कळू शकत नाही.
हे धुवून धुतल्याशिवाय का मी मोडी लिपी आहे याच्यावर प्रत्येक दगड कोरीव काम केलेलं आहे.
सरसेनापती प्रतापराव गुजर यांच्या नेसरी खिंडीतील इतिहास ऐकताच डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आपण सर्वांनी एकदा तरी सरसेनापती प्रतापराव गुजर स्मारकला अवश्य भेट द्यावी.